आजची रेसिपी आहे स्पेशल माझ्या diet करणाऱ्या मैत्रिणीसाठी. ऑइल फ्री, बटर फ्री आणि बटाटा फ्री अशी आज आपण pavbhaji बनवणार आहोत. अप्रतिम चवीची withoutoil, butter आणि बटाटा न वापरता केलेली ही pavbhaji आहे. डाईटसाठी नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. तर चला मस्तपैकी पावसाळ्यात diet स्पेशल pavbhaji बनवूया. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही घेऊ शकतात. मी एक कांदा घेतला आहे, 2 मध्यम आकाराचे टॅमॅटो आहे, सिमला मिरची आहे, थोडंसं घेतलेलं बीटरूट, 100 ग्रॅम हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आणि 100 ग्रॅम कच्चे छोले रात्रभर भिजत टाकलेले होते. साधारणतः 7 ते 8 तास भिजणं गरजेचं आहे. ही pavbhaji इन्स्टंट आहे जी मी कुकरमध्ये करते. ह्याच्यामध्ये pavbhaji मसाला आणि काश्मीरी मिरची पावडर घेतले. छोले 7 ते 8 तास रात्रभर भिजत टाकले होते. मिक्सरला थोडंसं पाणी टाकून आपण याला चर्न करून घेऊया. लक्षात घ्या, याची आपल्याला पेस्ट करायची नाही आहे, थोडंसं खडबडीत असं मिक्सरला आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे. आता स्टीलचा कुकर होता माझ्याकडे, तो घेतलेला आहे. जसं मी आत्ताच सांगितलं, तेल आणि बटर न वापरता आपण अशी healthy pavbhaji बनवत आहोत. कांदा सुरुवातीला परतून घेतलेला आहे. कांदा परतत असताना जर मीठ घातलं तर कांदा इथं करपत नाही आणि तेलाची गरजसुद्धा लागत नाही. यामध्ये 1 टेबलस्पून मी आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घातली होती. आता मसाले pavbhaji करण्यासाठी जे बेसिक मसाले लागतात ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे टॅमॅटो घेतले होते. ही जी pavbhaji होती हे 2 सर्विंगसाठी मी तयार केली होती. आता यामध्ये सगळ्या भाज्या घातल्या ज्यात बीटरूट आहे, सिमला मिरची घेतलेली आहेत, 100 ग्रॅम हिरवे फ्रोझनचे वाटाणे घेतलेले आहेत. छानपैकी सगळं परतून घेऊया. आपण मिक्सरला ग्राइंड केलेले जे छोले होते ते सुद्धा टाकायचे. लक्षात घ्या, छोले जेव्हा मिक्सरला ग्राइंड कराल तेव्हा खूप त्याची पेस्ट करू नका. थोडेसे जाडसर असे मी याला मिक्सरला ग्राइंड करून घेतले होते, ते सुद्धा यामध्ये टाकूया. आता साधारण 2 कप इतकं मी गरम पाणी घातलं होतं. 1 टेबलस्पून घातलं होतं pavbhaji मसाला जो माझा homemade च होता, आणि 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. सगळं छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर 2 कप उकळतं पाणी घातलेलं आहे. लक्षात घ्या, ही bhaji इन्स्टंट आहे आणि कुकरमध्ये जेव्हा ही शिजेल तेव्हा तयार होईल. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. जर diet करत नसाल तर यावेळी यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून बटर घातलं तरीसुद्धा ही bhaji छान लागते. शेवटी मी 1 टीस्पून आमचूर मसाला टाकलेला आहे. सगळं छानपैकी मिक्स केले आणि मध्यम आचेवरती 5 शिट्ट्या दिलेल्या आहेत. लक्षात घ्या, स्टीलचा कुकर आहे, गॅस जर फास्ट ठेवलात तर हे सगळं खालती करपून जाईल, म्हणून मध्यम आचेवरती 4 ते 5 शिट्ट्या द्यायच्या आहेत. 5 ते 4 शिट्ट्यांमध्ये एक तर आपली भाजी शिजते आणि छोले पण छान शिजून निघतात. आता मला थोडेसे स्मॅश असलेली pavbhaji आवडते म्हणून हे जे हिरवे वाटाणे दिसत आहेत ते चमच्याने मी घोटून घेतले होते. तुम्ही जरी डायरेक्ट जरी खाल्लीत ना तर अप्रतिम लागते. एकदा मीठ तिखट चेक करा, कमी जास्त असेल तर या स्टेजला ॲड करा. अप्रतिम चवीची आणि पावसाळ्यामध्ये चमचमीत काय खायचं आहे, diet करत असाल तर ही pavbhaji तयार झाली आहे. जर तुम्हाला आमचा मराठी यूट्यूब चॅनल खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशा नवीन नवीन diet रेसिपीसाठी खाद्यजत्राला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अप्रतिम चवीची, चमचमीत, healthy अशी pavbhaji आपली तयार झाली. एकदा नक्की करून बघा. मी याला सर्व केलं तर भरपूर सलाडबरोबर आणि याबरोबर जर ब्रेड घेतले होते ते पण माझे मैदा फ्री असे homemade मल्टीग्रेन ब्रेड होते. तुम्ही रोजचा रेग्युलर pavbhajiचा जो बन येतो तो वापरला तरीसुद्धा चालेल. या पूर्ण भाजीपासून आपल्याला साधारण 37 ग्रॅम इतके protein मिळालेले आहेत आणि फक्त 580 ग्रॅम इतक्या कॅलरीज मिळालेल्या आहेत.